युवराज पाटील यांनी विरोधकांच्या आरोपांची केली चिरफाड. कंपनीचे भागीदार युवराज पाटील यांनी शास्त्रीय पद्धतीचा आधार घेत तसेच शासनाच्या विविध विभागांच्या परवानगीची पत्रे जनसमुदायासमोर दाखवत विरोधकांच्या तथ्यहीन आरोपांची चिरफाड केली. त्यामुळे खोटे बोला पण रेटून बोला हा विरोधकांचा डाव जनसमुदायासमोरच उघडा पडला. परळी तालुका शाहूवाडी येथील बॉक्साईट उत्खनन प्रकल्पाबाबत श्री पाटील जनसुनावणीत आपली भूमिका मांडत होते.
परळी बॉक्साईट ब्लॉक हा दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र शासनाच्या सूचनेनुसार जाहीर लिलावामध्ये मंजूर झालेला आहे. त्यामध्ये आपण सर्वप्रथम सात ते आठ परवानग्या घ्याव्या लागतात. त्या परवानगीचाच भाग म्हणून आणि शासनाला सादर केला. त्यानंतर जिल्हा उपसंरक्षक, जिल्हाधिकारी साहेब यांच्या समितीने एफ आर ए सर्टिफिकेट मंजूर केलं. त्यानंतर हा प्रोजेक्ट कार्यान्वित झालेला आहे. या प्रोजेक्टसाठी जे विरोधक अफवा पसरवतात की हा प्रोजेक्ट ई एस झेड मध्ये आहे, अतिसंवेदनशील क्षेत्रात आहे किंवा टायगर झोन मध्ये आहे, तर या संदर्भात आज इथं जमलेल्या सर्व जनसमुदायासमोर समर्थनात आलेल्या तसेच पत्रकार बंधू तसेच या कार्यासाठी उपस्थित अधिकाऱ्यांसमोर आम्ही शासनाचा दाखला वाचून दाखवतो. या ठिकाणी घुंगूर, आंबर्डे, परळी तालुका शाहूवाडी या गावची शासनाला सादर केलेली माहिती आहे, लेटेस्ट माहिती आहे. याची कॉपी सर्व पत्रकार बंधूंना पण देत आहे मी. तर यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की ही गावे कुठल्या झोनमध्ये समाविष्ट आहे का नाही. जर समाविष्ट असेल तर ते विरोधकांनी सिद्ध करावं, मी त्याला चॅलेंज करतो या ठिकाणी. इथं
मुद्दे मांडा, मुद्दे फक्त.
या ठिकाणी त्यांचा एक मुद्दा आहे, विशाळगड संवर्धन मध्ये हे गाव येते परळी गाव, तर यामध्ये विशाळगड संवर्धन मध्ये हे गाव समावेश नाही. परत सह्याद्री व्याघ्र प्रकल्प ई एस झेड क्षेत्रामध्ये दहा किलोमीटर परिसराच्या आतमध्ये आहे का, तर नाही आहे. पश्चिम घाट ई एस मध्ये आहे का, नाही, तर नाही आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आहे किंवा नाही, तर नाही आहे. वन्यजीव विभागाच्या टायगर कॉर्डिनेशन प्लॅन कॉन्झर्वेशन असतो एस टी आर, यामध्ये हे गाव समाविष्ट आहे किंवा नाही, तर नाही आहे. हा सरकारी दाखला आहे. तुम्ही माझ्या फौजदारी गुन्हा दाखल करू शकता जर खोटा असेल तर. या विरोधकांनी या ज्या वावड्या उठवल्या ना, या पहिले बंद कराव्या, कारण लोकांची दिशाभूल करून या प्रकल्पाला हाणून पाडण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे तो आपण या जनसमुदायानं पूर्णत्वास देऊ. तसेच जे प्रस्तावित इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये ही गावं आहेत किंवा नाही याबाबत देखील शासनाचं पत्र आहे. यामध्ये क्लिअर म्हटलंय, उपरोक्त संदर्भात मागणी केलेली मौजे घुंगूर, परळी, परखंदे, आंबर्डे, सावर्डे, तालुका शाहूवाडी गावे प्रस्तावित इकोसेन्सिटिव्ह झोन बफर झोन मध्ये समावेश नाहीत. आणि ही समावेश काय म्हणतात, याला एक जनतेने पुरावा आहे माझ्याकडे. हा त्या विरोधकांना पण पाहिजे असेल कॉपी घेऊन द्या आणि त्या कॉपी आधारे बोलतात. परत शासनाला अजून एक रिपोर्ट अहवाल आहे की ही गावं राष्ट्रीय अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान किंवा संरक्षित क्षेत्र यापासून किती अंतर असली पाहिजे आणि किती अंतराच्या आत असेल तर तर त्याच्यामध्ये उत्खनन केलं जाणार नाही. क्लिअर शासन केंद्र सरकारच्या गाईडलाईन आहे, त्या गाईडलाईन प्रमाणे आम्ही हा प्रकल्प पूर्णत्वास नेऊ. त्यामध्ये हे परळी जे गाव आहे, वन क्षेत्र आहे, याचा वन संवर्धन ऐंशी अंतर्गत प्रस्ताव केंद्र शासनाने सादर केलेला आहे. त्याची कॉपी आपण जिल्हा उपवनसंरक्षक, जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे. तर हे अभय राष्ट्रीय अभयारण्यापासून एक किलोमीटरच्या बाहेर पाहिजे, तर इथं परळी गाव बत्तीस किलोमीटर आहे. परत राष्ट्रीय उद्यानापासून दहा किलोमीटरच्या बाहेर पाहिजे, ते पण गाव बत्तीस किलोमीटर आहे. चांदोली राष्ट्रीय अभयारण्य आणि सह्याद्री टायगर रिझर्व्ह यांच्या कमीत कमी एक किलोमीटरच्या बाहेर पाहिजे, तर आपण बत्तीस किलोमीटर आहे. राहिला ईएसएचा पश्चिम घाटाचा प्रश्न, सोनुले गाव पश्चिम इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये आहे, पण कायद्यात तरतूद आहे इको सेन्सिटिव्ह झोनच्या बाउंड्रीला जरी गाव असेल पण जे गाव समाविष्ट नसेल तर त्या गावात मायनिंग करता येते. केंद्र सरकारच्या अधिसूचना त्यासाठी आहे. वेळोवेळी केंद्र सरकारने मार्गदर्शन केलं आहे, त्याप्रमाणे आपण हा प्रस्ताव सादर केला आहे. आपल्याला दोन हजार मागच्या महिन्यात दोन महिन्यापूर्वी जी मीटिंग झाली, फेस टू फेस मीटिंग झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची शासकीय अतिथी मुंबईत, त्या ठिकाणी स्पष्ट आदेश दिले, भले हेतुपत्राची मुदत संपली असेल पण जनसुनावण्या किंवा वन विभागाचे कोणतेही कार्य थांबू नका, त्याचा आदेश आपल्याला उपस्थित आहे. आणि त्या मिटिंगला मी स्वतः हजर होतो, त्याच्या या मिनिट्स आहेत, त्यामध्ये माझं नाव आहे. आणि आणखी एक मुद्दा उपस्थित केला, परवा पेपरला वाचलेलं होतं की याची एक टर्म ऑफ कंडिशन्स त्याची मुदत संपलेली आहे, तर दोन हजार सव्वीस पर्यंत आपली मुदत आहे. ही जनसुनावणी घेण्यासाठी एक मुदत असते टर्म्स ऑफ रेफरन्सच्या अनुषंगानं, तर ती त्या अनुषंगानं आपण अजून दो चार वर्षासाठी कार्यान्वयन आपलं आबटलं आहे. त्याच्या अगोदर आपण ही जनसुनावणी घेतोय, त्यामुळे ती नियमानुसार आहे. त्याप्रमाणे विरोधकांनी काही जरी वाट्या उठवल्या तरी समर्थकांनी कोणतेही हे करू नये.
तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
त्याच्या बाबतीत मुद्दा बोलतोय व शासनाच्या ज्या सूचना आहेत त्या
झाला का मुद्दा? हो, जरा आपसात बोलू नका.
शांत राहा, कोणी आवाज करू नका.
हा.
शासनाच्या अटी शर्तीचं अटी शर्तीचं पालन करून अतिशय शासनाच्या दिवशी या जनतेच्या साक्षीनं फळांचा चालू होईल याची मी ग्वाही ग्वाही देतो.
अहो, ते त्यांना सांगताय.
आणि
चला चला, मुद्दा संपला.
एकच मिनिट, एक मिनिट सर, इथं समर्थनात आलेल्या लोकांनी हात उंचावून धरून
त्यांच्याशी बोलू नका तुम्ही. तुम्ही तुमच्या लोकांशी बोलू नका. चला इकडे चला.
हे समस्त समस्त जनतेने बघावं, समस्त अधिकाऱ्यांनी बघावं.
हा, चला, बोला इकडे नाव सांगा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा, चला.